दिनांक पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस doctor D Y Patil medical college hospital व रिसर्च सेंटर पिंपरी पुणे आणि मिशन स्माईल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पिंपरी पुणे, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस doctor D Y Patil medical college hospital research centre Pimpri Pune आणि सरकारी नोंदणीकृत वैद्यकीय चॅरिटेबल ट्रस्ट मिशन स्माईल यांच्या सहकार्यानं पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस विनामूल्य क्लेफ्ट लिप व क्लेफ्ट पॅलेट, ओठ व टाळू यांच्या जन्मजात विसंगती शस्त्रक्रिया व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश या विकृतींना ग्रस्त असलेल्या बालकांना आणि प्रौढांना जीवन बदलून टाकणाऱ्या पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया तसेच सर्वसमावेशक वैद्यकीय सेवा प्रदान करणे हा आहे. या शिबिरांमध्ये रुग्णांची तपासणी, शस्त्रक्रिया, मार्गदर्शन, मार्ग औषधोपचार आणि रुग्णालयातील निवासासह दोन वेळचं जेवण विनामूल्य दिलं जाणार आहे. नव्या रुग्णांसह पूर्वी शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांचीही तज्ज्ञ चिकित्सा पथकाकडून तपासणी व मार्गदर्शन केलं जाईल. रुग्णांची तपासणी पाच डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता पिंपरी येथील doctor D Y Patil medical college hospital व रिसर्च सेंटर पिंपरी येथील बाह्यरुग्ण विभाग क्रमांक पाच ए प्लास्टिक सर्जरी विभागात सुरू होईल. जास्तीत जास्त रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणे येथील प्रकुलपती डॉक्टर भाग्यश्री पाटील यांनी सांगितलं की मिशन स्माईल सोबत या सहयोगातून आम्ही प्रत्येक क्लेफ्ट लिप व क्लेफ्ट पॅलेट असलेल्या बालकाला जागतिक दर्जाची संवेदनशील आणि करुणामय वैद्यकीय सेवा देण्याचा आमचा संकल्प दृढ करत आहोत. आमची संस्था अशा सर्व रुग्णांना जीवन परिवर्तन करणारे उपचार देण्याचा प्रयत्न करते, विशेषतः ज्यांना आरोग्यसेवेचा मर्यादित प्रवेश आहे. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणे यांचे विश्वस्त व खजिनदार माननीय डॉक्टर यशराज पी पाटील यांनी पुढे सांगितलं, मिशन स्माईल सोबत या सहकार्याद्वारे आम्ही बालकांमधील जन्मजात विकृतींवर, विशेषतः क्लेफ्ट लिप व क्लेफ्ट पॅलेटवर लक्ष केंद्रित करत आहोत. आमचे शस्त्रक्रिया व सहाय्यक पथक एकत्रितपणे रुग्णांना उच्च दर्जाची, करुणामय आणि परिणाम केंद्रित सेवा देत आहोत. अशा परिवर्तनकारी शस्त्रक्रियांमुळे केवळ हास्य परत मिळत नाही, तर उज्ज्वल भविष्याची वाटही मोकळी होते. सर्वांसाठी सुलभ व प्रगत आरोग्य सेवा देण्याचा आमच्या ध्येयाला पाठिंबा देते.
तसेच doctor D Y Patil medical college hospital व रिसर्च सेंटर पिंपरी पुणे यांच्या अधिष्ठाता डॉक्टर रेखा आकोर्टे यांनी सांगितलं की मिशन स्माईलच्या सहभागामुळे गरजूंना प्रगत पुनर्रचनात्मक उपचार देण्याची आमची क्षमता अधिक वृद्धिंगत झाली आहे. अनेक बालकांसाठी क्लेफ्ट शस्त्रक्रिया म्हणजे स्पष्ट बोलणे, आरामात खाणे, आत्मविश्वासानं वाढणे आणि समाजात सहजपणे सहभागी होण्याची नवी संधी आहे. या उपक्रमात योगदान देणाऱ्या बहुविद्याशाखीय पथकातील प्रत्येक सदस्याच्या कौशल्याला आणि समर्पणाला मी मनापासून सलाम करते. या उपक्रमाबद्दल बोलताना doctor D Y Patil medical college hospital व रिसर्च सेंटर पिंपरी पुणे च्या प्लास्टिक सर्जरी विभाग प्रमुख डॉक्टर गुरुस्वामी विश्वनाथ म्हणाले, क्लेफ्ट लिप व क्लेफ्ट पॅलेट या जन्मजात विकृत रुग्णांच्या शारीरिक, भावनिक आणि सामाजिक जीवनावर खोलवर परिणाम करतात. या शिबिराद्वारे आम्ही प्रत्येक रुग्णाला त्यांच्या आर्थिक परिस्थितीची पर्वा न करता सर्वोच्च दर्जाच्या उपचारांची हमी देतो. Doctor D Y Patil medical college hospital research centre Pimpri पुणेच्या सहाय्यक प्राध्यापक, प्लास्टिक रिकन्स्ट्रक्टिव्ह व ॲस्थेटिक सर्जरी विभागाच्या डॉक्टर पूजा दांडेकर यांनी सांगितलं, क्लेफ्ट विकृती असलेल्या बालकांसाठी लवकर हस्तक्षेप आणि उच्च दर्जाची शस्त्रक्रिया ही त्यांच्या भविष्याला सकारात्मक वळण देऊ शकते. या उपक्रमातून रुग्णांचा आत्मविश्वास वाढवणे, कार्यक्षमतेत सुधारणा करणे आणि जीवनमान उंचावणे या आमच्या बांधिलकीचे प्रत्यंतर मिळते. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.